करा, आत्मविवेकी धरा चित्तवृत्ती. भगवान श्रीकृष्ण परमात्मा भगवान श्री सिद्धेश्वराच्या असीम कृपेनं श्री रुक्मिणी पांडुरंगाच्या चरणाजवळ बसून श्री जगद्गुरु तुकाराम महाराज, श्री संत एकनाथ महाराज, श्री सद्गुरू ज्ञानेश्वर महाराज यांच्या चरण सानिध्यामध्ये आपण सर्वजण मिळून महान ग्रंथराज ज्ञानेश्वरीच्या 18व्या अध्यायाच्या 1261 ओवीचा आपण विचार करतो आहोत. विषय आहे कर्मसन्यास. परितोची संन्यास वीरा, करणे याचा झणे करा, आत्मविवेकी धरा चित्तवृत्ती. भगवान सांगतायत अर्जुना, सर्व कर्माचा संन्यास हा कृत्रिम नको, बनावट नको. सर्व कर्माचा संन्यास हा सत्यतेनं असला पाहिजे. कुठल्याही प्रकारे कर्माचं तादात्म्य, अहंकार, ममत्व, फलाची इच्छा करायची नाही आणि भगवंताला अर्पण करून कर्म करत राहायचे. त्याला म्हणतात कर्मसन्यास. आत्मविवेकी धरा चित्तवृत्ती. आणि मग सर्व कर्म जे आहेत ते होत राहतात. ते सर्व कर्म होत असताना आत्मविचाराकडे चित्तवृत्ती लावली पाहिजे. वृत्ती ही नेहमी भगवंताकडेच असावी आणि हाताने काम करत असावं. हाताने काम आणि मुखाने राम म्हणजे, आणि सर्व कर्म हे भगवंताला अर्पण करून करायचे. कुठल्याही कर्माचा अभिमान, तादात्म्य, फलाची इच्छा घ्यायची करायची नाही. मग तेणे विवेक बळे, आपण पे कर्म वेकर्मा वेगळे, माझ्या स्वरूपी निर्मळे देखिजेल. अशी जेव्हा आपली वृत्ती होईल की सर्व कर्म हे भगवंताला अर्पण करून केल्या जाईल, कुठल्याही प्रकारे कर्माचा अहंकार नाही, कर्माचं तादात्म्य नाही, मी केलं म्हणून नाही आणि कर्माच्या फलाची इच्छा नाही, असं केल्यानंतर मग आपल्या ठिकाणचा विवेक जागृत होईल.
मग तेने विवेक बळे, तो विवेक मग आपल्याला कळेल. कोणता विवेक आहे? आत्मा अनात्म विवेक. आत्मा सोडून हे सगळं अनात्मा म्हणजे मिथ्या कल्पित आहे, हे नक्कीच अंतःकरण शुद्ध होऊन आपल्या लक्षात येईल. आपण आपे कर्मा वेगळे, कर्म तर होत राहील, पण आपण कर्माच्या वेगळं राहायचं आहे. कर्माचं तादात्म्य घ्यायचं नाही, कर्माच्या फलाची इच्छा करायची नाही. म्हणजे मग आपल्याला पुन्हा जन्म मरणाचं दुःख भोगावं लागणार नाही. माझ्या स्वरूपी निर्मळे देखशील, म्हणून आपल्या आत्म्याला कर्मा वेगळा केलं पाहिजे आणि माझ्या व्यापक स्वरूपाच्या ठिकाणी एकरूप झालं पाहिजे, अभिन्न झालं पाहिजे, वेगळं राहता कामा नये. म्हणून म्हटलं की देव पहा हो, देव पहा हो, उंच ठाई उभे राहा. देव केव्हा कळेल? उंच म्हणजे ज्ञान, ज्ञानाच्या द्वारा देव कळेल. ज्ञान झाल्याशिवाय देव कळत नाही. देव काही सगुण साकार नाही आहे. भक्तांनी त्याला सर्वसामान्य लोकाकरता सगुण रूपाला आणलंय, पण परमात्मा अव्यक्त निराकार नाही ज्या आकार. परमात्मा हा अव्यक्त निराकार आहे. तो सगुण होतो भक्ताकरता. मी निर्गुण निराकार, मज कैसारी आकार, परी झालो साकार भक्ता लागी. भगवान म्हणतात स्वतः भागवतामध्ये, मी निर्गुण निराकार, मज कैसारी आकार. मी निर्गुण निराकार आहे, मी गुणरहित आहे, आकाररहित आहे, पण झालो साकार भक्ताला. पण भक्ताकरता मी आकार धारण केला, रूप धारण केलं. महाराजही म्हणतात, आणिलाही रूपाबळे करुणी खळे हरिदास. त्याला रूपाला आणलं भक्ताने हट्ट धरून, किंवा सर्वसामान्याचं काय होईल मग? सर्वसामान्य कोणाची भक्ती करतील? याच्याकरता भगवंताला सगुण रूपाला आणलं.
तर माऊली तर म्हणतात, तुझ सगुण म्हणो की निर्गुण रे, तुझ सगुण म्हणो की निर्गुण रे, सगुण निर्गुण एक गोविंदुरे, अनुमानेना अनुमानेना. श्रुती नीती नीती म्हणते एक गोविंदुरे, अनुमानेना अनुमाने. तुझा सगुण म्हणो की निर्गुण रे, सगुण निर्गुण एक गोविंदुरे. थिजलेलं तूप काय आणि पातळ तूप काय, तुपच आहे. तसं सगुण परमात्मा काय आणि निर्गुण परमात्मा काय, परमात्माच आहे. आणि कर्माचे जन्मभूये प्रकृती जे का आहे, ते आपणया हुणे बहुवे देखसे दुरी. आणि मग कर्माची जन्मभूमी काय आहे? कर्माची जन्मभूमी हा देह आहे, लक्षात ठेवा. या देहापासून कर्म घडल्या जातात, म्हणून कर्माची जन्मभूमी देह आहे. आणि तो देह आपल्या आत्मस्वरूपापासून फार दूर आहे. देह हा पंचमहाभूताचा आहे आणि परमात्मा हा अव्यक्त निराकार आहे.
जाऊ नका. हो, जाऊ नका.
बोलू नका तुम्ही, बोलू नका मध्ये. काय लक्षात आलं का तुमच्या? परमात्मा शरीर तर पंचमहाभूताचं आहे आणि आत्मा हा सर्व व्यापक आहे, निराकार आहे. म्हणून तो देहापासून आत्मा फार दूर आहे, फार दूर आहे. अर्थात पारमार्थिक सत्तेपेक्षा विषम सत्ता ज्याची आहे, या प्रकृतीची विषम सत्ता आहे, परमात्म्याची पारमार्थिक सत्ता आहे, लक्षात ठेवा. अर्थात प्रकृती म्हणजे देह, या देहाची कल्पित सत्ता आहे. देहच मिथ्या आहे ना, तर सत्ता कशी सत्य असेल? देह तव काय खरा, देह संबंधी पसारा बुजगावणे चोरा दिशे ऐसे भासत असे. देह खरा नाही आहे. आपल्याला न कळल्यामुळे, भ्रमामुळे, अज्ञानामुळे वाटतो सत्य आहे म्हणून. देह खरा नाही. देह हा पंचतत्वाचा आहे आणि शेवटी तो पंचतत्वामध्ये विलीन होतो. मग देह मी नाही, देह माझा नाही, देह सत्य नाही. आणि म्हणून देह हा जड आहे, देह हा परिच्छिन्न म्हणजे मर्यादित आहे, देह हा दृश्य आहे, देह हा विकारी आहे. लक्षात ठेवा. अशा प्रकारे ही प्रकृती 8 प्रकारची, अष्टधा सांगितली, 8 प्रकारची प्रकृती सांगितलेली आहे. असा जर विचार केला तर देह हा खरा नाही आहे, देह हे कल्पित आहे, मिथ्या आहे आणि तो सुद्धा काही दिवसापुरता घेतलेला आहे भाड्याने. मग ज्याचा घेतला त्याला द्यावा लागतो. ज्या पंचमहाभूताचा पृथ्वी, पाणी, अग्नी, वारा, आकाश यांचं हे 5 तत्व आहेत देहामध्ये. जाज्वल्य आहे ते 5 तत्व, कोणालाही कळतात हे लक्षात ठेवा. आणि म्हणून हे 5 तत्वाला पुन्हा
बोलू नका.
5 तत्व जे आहेत या 5 तत्वामध्ये तो देह विलीन होतो, लक्षात ठेवा. काय म्हणून भगवान सांगतात, तेथ प्रकृती आपण पया वेगळी नुरे धनंजया रूपे विणका छाया जया परी. भगवान सांगतात अर्जुना, हा आकारा वाचून छाया जशी वेगळी नसते, काय या देहापासून छाया सावली वेगळी नाहीये, देहाचीच सावली आहे, आकारापासून ती वेगळी नाही आहे. देह आकारवान आहे, ती जरी निराकार असेल तरी देहाची सावली आहे. तशी ही प्रकृती आहे. मग सावली खरी आहे का? सावली जशी मिथ्या आहे तशी प्रकृती म्हणजे हा देहही मिथ्या आहे. आणि म्हणून अधिष्ठानभूत, याचं अधिष्ठान आहे आत्मा, परमात्मा, भगवान, ब्रह्म, याचं अनुष्ठान आहे अधिष्ठान. मग त्या अधिष्ठाना वेगळी नाहीये ती, अधिष्ठान भूत आहे, अधिष्ठान स्वरूप आहे, अधिष्ठानाला सोडून नाही. अधिष्ठान जर वजा केलं तर प्रकृतीच राहिली नाही, मग विषय संपला तो. म्हणून ऐसेनी प्रकृती नाशू झालया कर्म संन्यासू निपजेल अनायासू सकारणू. मग अशा प्रकारे प्रकृतीचा बाध झाला म्हणजे नाशरूप बाध किंवा बाधरूपी नाश या प्रकृतीचा झाल्यानंतर बस सकारण कर्माचा संन्यास होतो. प्रकृतीच राहिली नाही तर जिच्यापासून कर्म उत्पन्न होतं ती जर राहिली नाही तर कर्म होईल का? कर्म होणार नाही, नाही का? जोपर्यंत प्रकृती आहे त्या प्रकृतीच्या ठिकाणी चेतना चैतन्य आहे तोपर्यंतच व्यवहार होतो, कर्म होतं, नंतर कर्म होत नाही. लक्षात ठेवा. मग कर्म जात गेलिया मी आत्मा उरे आपण पया, तेच बुद्धी घापे करून या पतिव्रता. मग कर्म जात गेलिया, मग लक्षात ठेवा, कर्मयोगापासून हे कर्म संपलं, तो कर्माला मानत नाही, तो कर्माला धरत नाही, ते कर्म कारणासह, कारण देह आहे, देहामुळे कर्म घडल्या जातात, मग कारणासह जर तो दूर गेला तर तुला स्वतः करता फक्त आणि फक्त मीच एकटा राहतो, एक आत्माच राहतो, बाकी काहीच राहत नाही. लक्षात ठेवा. आणि तो सत्य आहे, सच्चिदानंद स्वरूप आत्मा आहे, त्रिकाला अबाधित आहे, तिन्ही काली याचा बाध होत नाही परमात्म्याचा, त्या ब्रह्माचा म्हणा आत्म्याचा म्हणा, तिन्ही काली बाध होत नाही. तो पुन्हा सत्स्वरूप आहे, चित्स्वरूप म्हणजे प्रकाश रूप आहे आणि आनंद रूप आहे. तो परमात्मा तू आहेस, बस, दुसरा विचार नाही आहे. आत्म्याच्या ठिकाणी तेच बुद्धिघापे करून या पतिव्रता, मग आत्म्याच्या ठिकाणी या बुद्धीला पतिव्रता करून घाल, म्हणजे या बुद्धीला स्थिर करून आत्मस्वरूपाच्या ठिकाणी लाव झाला. म्हणजे जन्माला आल्याचं तुझं कार्य योग्य होईल आणि सत्य होईल.
कारण बुद्धी अनन्य येणे योगी मज माझी जै रिगे, तै चित्त चैत्य त्यागे मातेची भजे. मग ही जी बुद्धी आहे ही बुद्धी अनन्य योगी, ती अनन्य योगाने, अनन्य म्हणजे अन्य विचाराचा त्याग करून, कारण बुद्धीच्या ठिकाणी सतत विचार असतात, त्या सर्व विचाराचा त्याग करून अव्यभिचारी म्हणजे कुठल्या प्रकारचा विचार नसणारी अशी ती बुद्धी बस माझ्यामध्ये ज्यावेळी तिचा प्रवेश होईल, ज्यावेळी ती बुद्धी माझ्यामध्ये प्रविष्ट होईल किंवा प्रविष्ट केल्या जाईल, बस त्यावेळी ती माझाच विचार करेल. मग कुठल्याही प्रकारे प्रपंचाचा विचार करणार नाही ती बुद्धी. बुद्धी जर परमात्म्याकडे लावली तर ती मग प्रपंचाचा विचार कधीच करत नाही. प्रपंचाचा विचार का करते? तर ती परमात्म्याकडे लागल्या जात नाही किंवा आपण तिला लावत नाही, म्हणून ती प्रपंचाचा विचार करत राहते. ती बुद्धी जर परमात्मा स्वरूपाच्या ठिकाणी स्थिर केली तर मग प्रपंच तर होणारच, होत असतो. एकही विचार त्या बुद्धीमध्ये प्रवेश करणार नाही. आणि मग काय करावं? बुद्धीचा विचार संपला की चित्त जे आहे ते सुद्धा अनन्य भावाने चिंतनामध्ये मग्न झालं. भगवत चिंतनामध्ये चित्ताने कुठल्याही प्रकारचं चिंतन करायचं नाही, संसाराचं चिंतन करायचं नाही. केलं तरी तुमच्या चिंतनाप्रमाणे संसार होत नाही आहे, तो जसा व्हायचा तसाच होतो. आणि म्हणून चिंतनाच्या विषयाचा त्याग करून बस फक्त माझं आणि माझं एकट्याचंच चिंतन करावं. ऐसे चैत्य जाते सांडिले, चित्त माझ्या ठाई जडले, ठाके तैसे वहिले सर्वदा करी. आणि मग याप्रमाणे भगवान म्हणतात, अर्जुना एक लक्षात ठेव, चिंतनाचा विषय टाकला चिंतनाचा विषय आहे प्रपंच. रात्रंदिवस चिंतन चिंतन चिंता चिंतन चिंता चिंतन. त्यामुळे खाल्ल्यालाही अंगी लागत नाही, पचतही नाही, झोपही लागत नाही. सारखं चिंतन त्या प्रपंचाचं. मग तुमच्या चिंतनाप्रमाणे तो होतो काय? नाही होत. तो जसा व्हायचा तसाच होतो. पण जीवाला ती सवय झालेली आहे चिंता करत राहायचं, चिंता करत राहायचं. चिंतेने काय होतं? आयुष्य लवकर संपतं. चिंता से घटे चतुराई, दुःख से घटे शरीर, पाप से घटे लक्ष्मी, कह गए दास कबीर. चिंता से घटे चतुराई, पाप से घटे लक्ष्मी, चिंता से घटे चतुराई. आपलं चातुर्य, आपला हुशारपणा, आपलं ज्ञान चिंतेनं जातं. आणि लक्षात ठेवा, दुःख से घटे शरीर. मग चिंता करून करून दुःख होतं आणि दुःखाने आयुष्य कमी होत जातं. म्हणून चिंता करायची नाही, चिंतन करत राहायचं. कारण तो चिंता करत राहतो. नको खेद करो कोणत्या गोष्टीचा, पती लक्ष्मीचा जाणतसे, नको खेद करो कोणत्या गोष्टीचा, आवडीने भावे, आवडीने भावे हरिनाम घेसी, तुझी चिंता त्याशी सर्व आहे. आवडीने भावनेनं जर त्याचं भजन करत राहिलं तर भगवान आपल्या भक्ताची चिंता वाहतो. आपण चिंता करायची गरज नाही आहे, आपण त्याचं चिंतन करत राहावं आणि त्यांनी आपली चिंता करत राहावी. लक्षात ठेवा, आपण चिंता नाही करायची, आपण चिंतन करायचे. आणि आपली चिंता, तुझी चिंता त्याशी सर्व आहे. तो मात्र आपल्या भक्ताची चिंता वाहतो. सर्व सेवा आपल्या भक्ताची तो करतो, शेवटपर्यंत न कंटाळता करतो. लक्षात ठेवा, बाकीचे तरी कंटाळतात, पण परमात्मा कधीच कंटाळत नाही. तो आपल्या भक्ताची सेवा मागे पुढे उभा राहून करतो. लक्षात ठेवा, मात्र चिंतन त्याचं केलं पाहिजे, मग तो आपली चिंता वाहतो. ऐसे चैत्य जाते सांडिले, चित्त माझ्या ठाई जडले, ठाके तैसे वहिले सर्वदा करी. किंवा जेणेकरून चित्त माझ्या ठिकाणी राहील. कधी काय म्हटलं या ठिकाणी, ठाके तैसे वहिले सर्वदा करी. सकाळी दुपारी संध्याकाळी नाही, अखंड सर्व काळ माझ्या ठिकाणी चित्त जडून राहिलं पाहिजे. चित्ताने पुन्हा प्रपंचाचा विचार करायचा नाही. तुमच्या विचाराने प्रपंच होत नाही, पूर्वजन्मातल्या कर्माप्रमाणे तो होत राहतो. तुम्ही किती प्रयत्न करा, किती देवाला नमस्कार करा, किती सत्यनारायण घाला, काही दुनिया करा, तुमच्या इच्छेप्रमाणे कधी होत नाही. जसं कर्म असेल तसं होत राहतं, त्यात कुठल्याही प्रकारचा बदल होत नाही, लक्षात ठेवा. मच्चित्त सर्व दुर्गाणी मात्र महत्वाचा भाग या श्लोकात सांगता आहे. मच्चित्त सर्व दुर्गाणी मत्प्रसादात् तरिष्यसि अथ चेत्त्वमहंकारान् न श्रोष्यसि न निवंक्ष्यसि विनंक्ष्यसि. मच्चित्त सर्व दुर्गाणी, फक्त माझ्या ठिकाणी चित्त ठेवणारा हो. चित्त कोणीकडे जाऊ देऊ नको, पळू देऊ नको, चित्तात कोणता विषय येऊ देऊ नकोस. तुझं चित्त फक्त, म्हणून सगळ्या भक्तांनी प्रार्थना केली देवाची, या चित्ता करतात. माझे चित्त तुझे पायी राही ऐसे करी काही, धरून या बाही भवहा तारी दाता. चित्ती तुझे पाय डोळा रूपाचे ध्यान, अखंडमुखी नाम तुमचे वर्णावे गुण. तेव्हा मला मुद्दा काय सांगायचा लक्षात ठेवा की भगवान या श्लोकातून सांगतात मच्चित्त सर्व दुर्गाणी मत्प्रसादात् तरिष्यसि अथ चेत्त्वमहंकारान्न श्रोष्यसि न विनंक्ष्यसि. म्हणून तू चित्त माझ्या ठिकाणी ठेवणारा हो, काय म्हणजे माझ्या कृपेनं तुझं सर्व दुःख नष्ट, संकटातून तर तरून जाशील. अहंकाराने माझा ऐकणारा नाहीस तू. अहंकार टाकून दे. कुठल्याही प्रकारचा अहंकार धरायचा नाही, कशाचाच नाही. अहंकार धरायला आपलं काहीतरी असायला पाहिजे ना.
मग त्याचा अहंकार धरावा. आपलं संसार नाही, मुलं बाळं आपली नाहीत, धनद्रव्य आपलं नाही, देहही आपला नाही, मग अहंकार कशाचा? आपलं काहीच नाही आहे, मग अहंकार कशाचा धरता, लक्षात ठेवा. म्हणून अहंकाराने ऐक्याला प्राप्त होत नाही, अहंकाराचा त्याग करावा लागतो आणि मग भगवंताशी ऐक्य प्राप्त होत. म्हणून म्हटले काम क्रोध बंदी खाणी, तुका म्हणे दिले दोन्ही इंद्रियाचे धनी, आम्ही झालो गोसावी. सर्व विकार भगवत चरणारविंदी समर्पण करून भगवंताचं व्हावं झालं. बस. का बरं भगवंताचं व्हावं? सगळे साधू संत सांगतात, कारण भगवंताशिवाय आपलं कोणीच. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. आवडीने परमार्थ केला पाहिजे. नाही पण आता आवड लोकांकडे राहिली नाही. नाही का? लोकांच्या ठिकाणी प्रेम भाव आवड राहिली नाही. म्हणजे आपलं बिचारे करतात, करायचं म्हणून करतात, झालं. नाही तर श्रवणाबद्दलही आवड राहिली नाही, काय परमार्थाबद्दलही आवड राहिली. 8 दिवस सप्त्याला गेले का रोज येत होते काय घरचं काम करायला? नाही. आज आले की बघा गुंतले काही कामात. परमार्थाचे प्रेम नाही राहिलं, आवड नाही. यांनाच नाही, सगळ्या दुनियाचं सांगतो मी. काय इथं जागा पुरत नव्हती, जागा काय एवढी सुरुवातीला अशी गर्दी असायची. लॉकडाऊनपासून तर सगळंच गेलं म्हणा. भयंकर गर्दी, खूप लोक, जुने लोक होते, गेले सगळे बिचारे. खूप श्रद्धा, खूप आदर, खूप प्रेम आणि त्यांना श्रवणाची तळमळ, भगवंताबद्दल भावना होती, म्हणून लोक हो अगदी वृद्ध झालेले लोक, 90-90 वर्षाचे लोकही मी तुम्हाला दाखवून देईल येत होते ऐकायला. इतकं प्रेम श्रद्धा होते लोकांची. आता प्रेम भाव राहिला नाही, बिचारे येतात, मेहरबानी. नाही चालतं तर काय करणार आपण? केव्हा का होईना कधीतरी येतात, आभारी आहोत. तेव्हा अशा प्रकारे भगवान मच्चित्त सर्व दुर्गाणी मत्प्रसादात् तरिष्यसि अथ चेत्त्वमहंकारान्न श्रोष्यसि विनंक्ष्यसि, असं भगवान अर्जुनाला आणि सांगतायत, बाबा रे जर तू माझ्याशी एकरूप झाला नाहीस तर पुरुषार्थापासून भ्रष्ट होशील, असं भगवान सांगतायत. तेव्हा झालेली सेवा भगवत चरणी समर्पित करून राहिला जो सेवेचा भाग आहे तो आपण उद्या पाहू. पुंडलिक वरदा.